नमस्कार मंडळी, आज आपण बनवतोय मटकीचा चिला. तुम्ही मुगाचा तर बनवलाच असेल बऱ्याचदा, आज आपण मटकीपासून बनवतोय. हे एकदम टेस्टी लागतात हे चिले आणि हेल्थसाठी पण खूप चांगले आहेत. तर कसे बनवायचे तुम्हाला दाखवते. मटकी घ्यायची आहे, मोड आलेली मटकी असेल तर अतिउत्तम, मोड नसेल आले तरीसुद्धा चालेल, पण भिजवलेली असली पाहिजे. तर एक वाटी मटकी घालायची आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. 2 हिरव्या मिरच्या, तुम्ही तिखट खात असेल तर मिरचीचं प्रमाण वाढवलात तरीसुद्धा चालेल. 4 ते 5 इथे लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत मी. अर्धा चमचा एवढा जिरं घालायचं आहे, चवीपुरता मीठ घाला, कोथिंबीर घालायची आहे हिरवी फ्रेश, भरपूर कोथिंबीर घालायची आहे जेणेकरून त्याचा रंग ना छान हिरवा येईल. बाइंडिंगसाठी आपण ह्याच्यामध्ये ॲड करतोय बेसन, 2 चमचे मोठे बेसन घातलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि आपल्याला इथे थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि ह्याची एकदम छान फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मिक्सरचं झाकण बंद करून मी छान हे वाटून घेतलं आहे. तर आता एका बाउलमध्ये हे सगळं जे मिश्रण आहे ते काढून घेते आहे. बघा, असं सरसरीत असलं पाहिजे जेणेकरून पॅनवरती चिले जे आहे ते पटकन पसरतील. त्यामुळे जास्त घट्ट नाही ठेवायचं किंवा खूप पातळही नाही, एकदम सरसरीत असंच ठेवायचं आहे. तर आता इथे ना पॅनवरती मी नॉनस्टिक पॅन वापरला आहे जेणेकरून मटकीचा चिला जो आहे तो इझिली फ्लिप करता येईल. त्याच्यामुळे नॉनस्टिक पॅनवरती इथे मी तेल पसरवून घेतलेलं आहे. आणि ना सुरुवातीला एकच चिला घालते, साधारण थोडा मोठा आहे त्याच्यामुळे एकच घालून बघते की कसा व्यवस्थित परततोय की नाही. कारण तुम्ही जर सगळे एकसाथ घालायचा प्रयत्न केलात आणि तुमचा पॅन जर व्यवस्थित नसेल तर हा चिला परतला जाणार नाही. त्यामुळे नॉनस्टिक पॅन असेल ना तर तुम्ही हा चिला एकदम इझिली बनवू शकता. तर मी नॉनस्टिक पॅनवरतीच केला आहे. बघा, एकदम मस्त वरतून पूर्ण ड्राय होऊ द्यायचा आणि मगच हा असा परतायचा. मटकीचा चिला पटकन का परतत नाही, कारण मटकी जी आहे ना ती थोडीशी स्टिकी असते, त्याच्यामुळे तो पटकन परतत नाही, चिकट होतो त्याचा चिला. त्याच्यामुळे नॉनस्टिक पॅन असेल ना तर ही प्रोसेस आपल्याला इझिली करता येते. तर बघा, मस्त खालतून वरतून दोन्ही बाजूंनी छान खरपूस रंग येईपर्यंत हा मटकीचा चिला छान फ्राय करून घ्यायचा आहे. आता अशाच प्रकारे बाकीचे सुद्धा चिले करायचे. तर पॅनला ना छान असं पुन्हा तेल लावून घ्यायचं आणि आता ना एकसाथ इथे मी 2-3 चिले घालते. छोटे छोटे बनवले तरीसुद्धा ते दिसायला मस्त दिसतात. लहान मुलांना टिफिनला बनवून देणार असाल तर मस्त लहान लहानच चिले घाला, एकदम अप्रतिम दिसतात ते आणि चवीला पण खूप टेस्टी लागतात. तर बघा, इथे ना मी 3-4 चिले घातलेले आहेत एकत्र. मस्त ना वरची जी बाजू आहे ना ती ड्राय होऊ द्यायची आणि मगच फ्लिप करायचा, म्हणजे तो इझिली परतला जातो. जर तुम्ही Mayuris Kitchenला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर बघा, आता ना एकदम अलगद असे मी चिले जे आहेत ते परतून घेते. मस्त रंग आलेला आहे एका बाजूने, दुसऱ्या बाजूने सुद्धा मस्त खरपूस रंग येईपर्यंत हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा अजूनपर्यंत केलं नसेल तर. आणि ही हेल्दी रेसिपी जी आहे ती नक्की ट्राय करून पहा, कारण हे चिले आहेत ना फक्त दिसायलाच नाही तर हेल्थसाठी सुद्धा खूप चांगले असतात आणि प्रोटीन रिचसुद्धा आहेत हे. तर मस्त असे हे मटकीचे चिले तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि कुठल्याही तुमच्या आवडत्या डीपसोबत तुम्ही हे चिले खाऊ शकता. लहान मुलांना सॉससोबतसुद्धा हे चिले तुम्ही देऊ शकता. तर नक्की ट्राय करा आणि निरोगी खा, निरोगी राहा.